आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ NEWSला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS.
येणाऱ्या आठवड्यात बरेच उत्सव साजरे होणार आहे. त्या अनुषंगाने नागरिकांची सुरक्षितता आणि कायदा सुव्यवस्थेसाठी आपण काय काय केलेले आहे?
आता येणारा काळ म्हटला तर हा सण उत्सवाचा आहे. उद्या रामनवमी आहे, त्याच्यानंतर पालखी आहे, तर रथाचा प्रोग्राम आहे, त्याच्यानंतर हनुमान जयंती आहे, महावीर जयंती आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती असून पोलीस खात्यामार्फत नागरिकांना हे आव्हान आहे का गर्दीच्या ठिकाणी जायचं टाळा, डीजेचे आवाज हे मर्यादित ठेवले पाहिजे, नाही तर त्यांच्यावर निश्चितच कारवाई होईल. त्यानंतर प्रत्येक ठिकाणी नगरपालिकेमार्फत पोलीस खात्यामार्फत जे C C T V कॅमेरे लावण्यात आलेले आहे शहराला, त्यामार्फतसुद्धा पोलिसांचं नियंत्रण ठेवण्यात आलेलं आहे. तरी माझी इच्छा आहे का प्रत्येकाने कार्यक्रम हा आनंद उत्सव म्हणून साजरा करावा, कुठल्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही. कारण जामनेर शहरात शांततेची परंपरा आहे, ती कोणी बिघडवायचा जर प्रयत्न केला तर अशा इसमावर कठोर कारवाई करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. आणि सर्वांना जे जे उत्सव आहे, रामनवमी, आंबेडकर जयंती, महात्मा ज्योतिबा फुले, पालखीचा सोहळा, त्यांनी आनंदात साजरा करावा. पोलीस त्यांचं कर्तव्य चोखपणे बजावील. कोणी अडदंगपणा काहीतरी गालबोट लावण्याचा प्रयत्न केल्यास त्याच्यावर कठोर कायद्यानुसार कारवाई करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. प्रमाणे ज्या ज्या मिरवणुका असतील त्याच्यावर फुलांचा वर्षाव करावा, कुठल्याही प्रकारचा गुलाल वगैरे उधळू नये. मस्जिद समोरून जाणार असेल तर आपण ते पालन केलं पाहिजे, तिथं डी जे बंद केला पाहिजे आणि जातीय सलोखा बिघडणार नाही याची प्रत्येक धर्माने काळजी घेतली पाहिजे. कोणत्याही धर्माच्या विरुद्ध जे गाणे असतील ते गाणे कोणीही लावण्याचा प्रयत्न करू नये. त्याचप्रमाणे मंडळांनी आपल्या मंडळात जे बेशिस्त पोरं असतील, दारू पिलेले वगैरे, त्यांच्यावर आमचं तर नियंत्रण राहणारच आहे, परंतु मंडळाच्या लोकांना विनंती आहे का असे लोक मंडळाच्या बाहेर काढून घ्या आणि निघत नसेल तर पोलिसांना सांगा. प्रत्येक ठिकाणी पोलीस द्या, त्यांना सांगा असं असं दारू पिऊन तमाशा करतो किंवा याच्यामुळं काहीतरी होऊ शकतं, असे लोक आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्यांच्यावर कारवाई करू.
अजून काही नियमावली आहे सर प्रशासनामार्फत?
पोलीस प्रशासन हे प्रत्येक सोशल मीडियावर लक्ष ठेवून आहे. कृपया करून कोणीही एखाद्याच्या धार्मिक भावना दुखवल किंवा काहीतरी विपरीत परिणाम होईल अशा सोशल मीडियावर पोस्ट टाकण्यात येऊ नये. पोस्ट टाकल्यामुळं कारवाई करण्यात येते आमच्याकडनं.